पौष महिन्यातील दुसऱ्या रविवारच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि इथं मी सूर्यनारायणाची छान अशी पूजा पण मांडलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि उद्या भोगी आहे, त्याच्यामुळे भोगीची पण आमची तयारी चालू आहे. मार्केटमध्ये जाऊन सगळ्या भाज्या वगैरे घेऊन आलेल्या आहे मी आणि विड्याचं सामान वगैरे आणलेलं आहे. तरी पण आणखीन काही काही सामान संक्रांतीसाठी लागणारा बाकी आहे. खण आणायचे बाकी आहेत, विड्याचे पानं आहेत आणि हळदी कुंकासाठी बायकांना देण्यासाठी जे वाण पाहिजे ते पण आणायचं आणखीन बाकी आहे. तर इथं काय भोगीसाठीची तर तयारी केलेली आहे मी. आणि संध्याकाळी हा पूर्ण भाजीपाला सगळा निवडून वगैरे ठेवायचा, कारण सकाळी सकाळचे लवकर डब्बे वगैरे द्यायचे असतात, त्याच्यामुळे सकाळी खूप गडबड होते. सगळं निवडून वगैरे करायचं म्हणल्यानंतर होतच नाही, त्याच्यामुळे संध्याकाळी सगळी तयारी मी करून ठेवणार आहे. आणि संध्याकाळी सगळे मदतीसाठी घरी पण आहेत, त्याच्यामुळे या भाज्या संध्याकाळीच मी निवडून ठेवणार आहे. संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आता फक्त सगळं पिशवीतून काढून ठेवते. हे घाटे वगैरे सोलायच्यात, कारण ते भाजीसाठी लागतात. ही सगळी तयारी अगोदरच करून ठेवायची. इथे तुम्ही बघू शकता, सिद्धी पण मला विचारते हे काय ते काय म्हणून, कारण बोर बोर दाखवते ते तुम्हाला. वाणासाठी पण इथं काय काय गोष्टी आणलेल्या आहेत, काय आणायच्या बाकी आहेत. इथं भोगीसाठीची मिक्स भाजी जी बनवायची त्याची त्याच्यासाठी हे आणून ठेवलेलं आहे. मला तर खूप आवडते भोगीची भाजी आणि ते आपल्या शरीरासाठी पौष्टिक पण असते, सगळ्या एकत्र भाज्या असल्यामुळे. बाजरीचं पीठ वगैरे पण इथं आणून ठेवलेलं आहे. गाजर, बोर, वांगी, पावटा, वाटाणा, घेवड्याच्या शेंगा, ढाळे आणलेल्या आहेत, अशा बऱ्याच गोष्टी. आणि विड्यासाठी लागणारं सामान ते पण आणलेलं आहे, तिळगुळ पण आणलेले आहेत मार्केटमधून येतानाच. आता बाकीच्या काय राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या उद्या भोगीच्या दिवशी खण आणायला मी जेव्हा जाणार आहे तेव्हा राहिलेल्या गोष्टी घेऊन येईल. हे तर भोगीसाठीची तर तयारी झालेली आहे, भोगीसाठी लागणाऱ्या गोष्टी तर सगळ्या आणलेल्या आहेत. आता संध्याकाळी सगळ्या निवडून वगैरे ठेवायच्या, म्हणजे सकाळी भाजी करण्यासाठी काही गडबड वगैरे होणार नाही. पूर्ण रात्रीच तयारी करून ठेवल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, असे बोर आणलेले आहेत, छोटे आणि मोठे दोन्ही प्रकारचे बोर आहेत. पावटा, पेरू हे पण वाणात टाकण्यासाठी लागतं. इथे छोटे बोर पण आणलेले आहेत. इथे बघू शकता हे बोर गावाकडचे आहेत, इथं काय असे बोर भेटत नाहीत, मोठे बोर इथे भेटतात, ते पण आणलेले आहेत. आणि ही अशी भोगीसाठी ही तयारी केलेली आहे. आता सगळं या भाज्या वगैरे संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर सगळं निवडून वगैरे ठेवते.
म्हणजे मग गडबड काय होत नाही. आणि इथं बघू शकता तुम्ही बाजरीचं पीठ पण आणून ठेवलेलं आहे. एरवी आम्ही बाजरी एवढी जास्त काही खात नाही कधीतरी. हे बघू शकता इथं एवढं बाजरीचं पीठ आणलेलं आहे. आणि हे विड्याचं सामान आहे दोघींचं, आत्याचा आणि माझा दोघींचा विडा हा मांडायचा असतो. तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेलच आम्ही कसा विडा वगैरे मांडलाय ते. त्याच्यासाठी हे सामान आणलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त विड्याचे पान आणायचे बाकी आहेत. तिथं तिळगुळ पण आणून ठेवलेलं आहे. तीळ तीळ आणि गूळ हे आम्ही घरीच बनवतो, घरी कुटतो, पण हे मुलींना शाळेत वगैरे देण्यासाठी लागतं, त्याच्यामुळे हे पण आणलेलं आहे. हे पण थोडंसं मिक्स करतो. आणि पुढे मी एक ऑनलाईन पार्सल मागवलेला, त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो नक्की बघा.
फर्स्ट टाइम मी मिंत्रावरून पार्सल मागवलेलं आहे आणि ते मला रिसीव्ह झालेलं आहे. तर बघू आता, पॅकिंग तर छान आहे, बघू आतमध्ये काय ते बघू आपण. चला, खूप छान अशी यांनी पॅकिंग करून दिलेली आहे.
हे पार्सल तीन ते चार दिवस झालं माझ्याकडे रिसीव्ह झालेलं आहे, पण हे तुमच्यासोबत शेअर करायचंच राहिलं होतं माझ्याकडून. करेल करेल म्हटलं आणि राहिलं. हे संक्रांतीसाठी मी मागवलेलं आहे. आणि मिंत्रावरून मी पहिल्यांदाच, म्हणजे आत्ताच मी हे ॲप डाउनलोड करून घेतलं आणि पहिल्यांदाच मिंत्रावरून माग मागवलंय. पण बघू म्हणलं क्वालिटी वगैरे कशी येते ते. मग याच्यानंतर व्यवस्थित क्वालिटी आली तर मग नेक्स्ट टाइम मागवता येईल. हे छान असे लिपस्टिक मागवलेली आहे. याच्यामध्ये चार शेड आहेत. एक तर मी लिक्विडमध्ये लिपस्टिक कधी वापरलेली नव्हती, फर्स्ट टाइम लिक्विडमध्ये वापरते, पण मला छान वाटली. त्याच्यावरती ऑफर वगैरे पण होती आणि कलर पण मला आवडले. तर असे चार शेडमध्ये चार कलर आलेले आहेत. बघू आता रिझल्ट कसा आहे वापरल्यानंतर, हे लक्षात येईलच. हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं हातावरती सगळे शेड हे करून दाखवते कलर बघण्यासाठी. पण छान आहे कलर वगैरे मला आवडले आणि पॅकिंग पण त्यांनी व्यवस्थित करून पाठवलेलं आहे. वापरल्यानंतर बघू याचा रिझल्ट कसा येईल ते, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेलच. हे तीन चार दिवसापासून तुमच्यासोबत शेअर करायचं करायचं म्हणून राहिलं होतं, तर ते तर ते आज तुमच्यासोबत शेअर केलं. आणि कोणाला जर हे पार्सल मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पण मी देते, तर ऑनलाईन तुम्ही पण मागवू शकता. आणि हे तुम्ही इथे बघू शकता याचे कलर असे आहेत. मी हातावरती सगळे शेड तुम्हाला काढून दाखवलेले आहेत. इथे बघू शकता असे पूर्ण चारी पण कलर डार्क छान आलेले आहेत आणि छान आहे पार्सल, मला तर आवडलं.
इथे संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे मी करून घेतलेला आहे. आणि मला आणि आत्ताला दोघींना पण उपवास असतो. पौष महिन्यातले रविवार आम्ही धरतो आणि उपवास संध्याकाळी सोडतो. इथे स्वयंपाक वगैरे मी सगळं करून घेतलेला आहे. ज्वारीच्या भाकरी, चपाती, भात, वांग्याची पातळ भाजी आणि कांद्याची पात, डाळ वगैरे टाकून बनवलेली आहे ती सुकी भाजी. असं स्वयंपाक वगैरे माझा रेडी झालेला आहे. आणि आज मी स्वयंपाक वगैरे लवकरच करून घेतला, कारण मला या भोगीच्या भाजीची तयारी पण करायची होती. इथे बघू शकता तुम्ही, इथं हरभऱ्याचे घाटे घेतलेले आहेत मी सोलण्यासाठी. अगोदर पूर्ण ते काढून घेते बाजूला आणि त्याच्यानंतर मग सोलते. आणि ते वाणासाठी पण लागतंच, त्याच्यामुळे पण भाजीसाठी आणि वाणासाठी दोन्ही पण होईल. मग अर्ध भाजीसाठी ठेवायचं आणि अर्ध नंतर वाणासाठी पण वापरायचं. आणि तो बघू शकता अगोदर मी पूर्ण घाटे वगैरे सगळं काढून घेते आणि त्याच्यानंतर मग सोलणार आहे. पूर्ण सुरुवातीला घाटे वगैरे काढून घेतला, त्याचा खूप कचरा झालेला तो पहिला टाकून आले. आणि इथे नंतर हरभरा व्यवस्थित असा सोलून घेते. हे भाजीसाठी वापरायचं आहे. इथे तुम्हाला मी एकटीच दिसत असेल सोलण्यासाठी, पण आत्ता इकडे समोरच्या साईडला बसलेले आहेत ते पावटा वगैरे घेवडा या, या बाकीच्या गोष्टी त्या सोलत बसल्यात. तर आता कधी कधी त्यांच्या मनावर असतं व्हिडिओमध्ये, मी त्यांना विचारते व्हिडिओमध्ये तुम्हाला यायचं असेल तर या किंवा नसेल तर नका येऊ असं. मग त्यांना नको म्हटलं, त्याच्यामुळे मग त्यांना काही व्हिडिओमध्ये घेतलं नाही. नंतर इथं सिद्धीचे पप्पा मला मदतीसाठी आले, कारण ते वेळ लागतो ना या गोष्टीसाठी, त्याच्यामुळे ते थोडंसं मला हरभरा सोलू लागलेले आहे तिथं. आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून ते भोगीच्या भाजीची सगळी तयारी केली. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी भाजीची रेसिपी पण शेअर करणार आहे. बाजरीच्या भाकरी तीळ लावून तीळ लावून वगैरे आम्ही बनवतो ते, त्या दोन्ही रेसिपी मी उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. आणि उद्या खण वगैरे पण आणायचं आहे, काय खणासोबत अजून बाकीच्या काय काय गोष्टी मी मार्केटमधून घेऊन येणार आहे त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. इथं आमची तयारी चालू होती. रिद्धी सिद्धी आणि प्रज्योत तिथेच हॉलमध्ये खेळतायत, तिकडे तिकडे खेळणं त्यांचं चालूच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर पण करा. असेच आता माझे डेली व्हिडिओ येणार आहेत, तुमच्यापर्यंत मी डेली ब्लॉग शेअर करणार आहे. आता आम्ही सगळ्यांनी मिळून तर एकत्र भाजी वगैरे निवडल्यानंतर रविवारचे उपवास आहेत, नंतर उपवास वगैरे सोडायचा. आणि इथे दादू पण तुम्ही बघू शकता निवांत टीव्ही बघत बसलेला आहे तो.
निवांत चाललंय त्याचं. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मराठी ताईला पुढे जाण्यासाठी सपोर्ट करा. चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.